नमस्कार, मी नरेंद्र पाटील. माझीही तालुकाध्यक्ष म्हणून आता जे सूचना पत्र प्रदेशनं जे दिलं होतं त्या यादीमध्ये माझंही औसा तालुका अध्यक्ष म्हणून नाव होतं. आणि हे कार्यकर्ते जे जमले ते अचानक जमलेले नाही आहेत. हे आठ महिन्यापासून जी कार्यकर्त्यांची हे खदखद आहे त्याला एकत्रित करण्याचं काम आज आम्ही सर्व नेत्यांच्या माध्यमातून केलं आणि हे कार्यकर्ते इथं जमले आणि आज त्यांनी त्यांचं इथं मनोगत व्यक्त केलं. संजय शेटे हटाव, राष्ट्रवादी बचाव हा नारा घेऊन आज सगळे कार्यकर्ते इथं जमलेले आहेत.
का हटाव?
त्याचं कारण असं आहे की पंधरा चार दोन हजार चोवीसला सन्माननीय जयंत पाटील साहेबांच्या आदेशावरून आमच्या पक्षाचे सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांनी त्यांना संजय शेट्टींना एक पत्र, संजय शेटे आणि दोन जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख आणि बापूसाहेब पाटील यांना पत्र पाठवलं आणि त्यांनी सांगितलं की हे संबंधित जे यादी आहे ह्या यादीमधील तालुका अध्यक्षपदाचे कॅन्डिडेट डिक्लेअर करावं आणि तसा अहवाल प्रदेशला पाठवावा, त्याची ही यादी आहे. या यादीमध्ये आत्ताच आमचे कांबळे साहेबांनी सगळं सर्व नावं आपल्याला वाचून दाखवलेले आहेत. या यादीप्रमाणे आपण सगळे तालुका अध्यक्ष डिक्लेअर करून अहवाल प्रदेशला कळवावा असं ह्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. परंतु त्यांनी तसं न करता त्यांच्या सोयीचे त्यांच्या आजूबाजूला फिरणाऱ्या कार्यकर्त्यांची नियुक्ती करून माननीय प्रदेशाध्यक्षाचा आदेश त्यांनी डावललेला आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही हा बंड पुकारलेला आहे.
बरं, या पत्रकार परिषदेला वेळ झाला असं वाटत नाही का?
नाही, वेळ झाला असं म्हणता नाही नाही वेळ झाला असं म्हणता येणार नाही, कारण ज्यावेळी हा बदल संजय शेट्टींनी केला त्यावेळी लोकसभेच्या निवडणुका चालू होत्या आणि त्यावेळेला पक्षाकडे आपण अशी तक्रार करणं एक कार्यकर्ता म्हणून आम्हाला योग्य वाटलं नाही.
कारण कारण लोक आता विधानसभा तोंडावर आहे.
आम्ही लोकसभेच्या निवडणुका होऊ दिल्या आणि त्याच्यानंतर आम्ही प्रदेशाध्यक्षांना कळवलं आणि गेल्या पंधरा दिवसापूर्वी ज्या शिवराज्य यात्रेच्या निमित्ताने ज्यावेळी ताई इथं आल्या त्यावेळी आम्ही सुप्रिया ताईंच्या कानावर हा विषय घातला, माननीय प्रदेशाध्यक्षांच्या कानावर हा विषय घातला. प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला असं सांगितलं होतं की संध्याकाळी आपण रेस्ट हाऊसला लातूर जिल्ह्याची आढावा बैठक घेऊ, परंतु कार्यक्रमाची सुरुवातच उशिरा झाली आणि इथं लातूरमध्ये यायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे ही आढावा बैठक रद्द झाली. कदाचित त्या दिवशीही निर्णय काहीतरी झाला असता. आणि याच्यावर मी आता गाडीमध्ये झालेलं संभाषण मी आपल्याशी शेअर करतो. ज्यावेळी लामजना ते निलंगा आम्ही प्रवास करत होतो, प्रदेशाध्यक्षांच्या गाडीमध्ये होतो आम्ही, त्या गाडीमध्ये आमच्या तालुक्यातलेच एक रशीद शेख म्हणून कार्याध्यक्ष आहेत, सुभाष पवार म्हणून आमचे माजी तालुका अध्यक्ष आणि भरत सूर्यवंशी हे जिल्ह्याचे अध्यक्ष युवकाचे आणि स्वतः मी, एवढे जण आम्ही गाडीमध्ये होतो. त्यावेळी रशीद शेखला साहेबांनी सांगितले की औसा तालुक्याचा निर्णय हा पंधरा दिवसामध्ये झाला पाहिजे. तर त्यावेळी रशीद शेखने सांगितले की साहेब विधानसभा झाला तर अजिबात चालणार नाही, पंधरा दिवसामध्ये हा निर्णय झाला पाहिजे असं साहेबांनी आदेश दिलेला होता.